मनोज जरांगेंच्या दबावाला बळी पडून कुणबी दाखले देऊ नये असं आवाहन सर्व शाखीय कुणबी कृती समितीनं राज्य सरकारला दिलंय. सरकारनं जरांगेंच्या मागणीनुसार कुणबी जातीचे दाखले देण्याचा निर्णय मागे घेतला नाही तर कुणबी समाज हा रस्त्यावर उतरेल असा इशारा कुणबी कृती समितीचे प्रवक्ते Rajesh Kakade यांनी दिलेला आहे. तर कुणबी सेनेनं ही मागणी केलेली आहे आणि मनोज जरांगे यांच्या मागणीनुसार सर्व मराठ्यांना हे कुणबी दाखले देऊ नये, जरांगेंच्या दबावाला बळी पडू नका असं म्हटलेलं आहे. सर्वशाखीय कुणबी कृती समितीनं राज्य सरकारला असं म्हटलंय. सरकारनं जरांगेंच्या मागणीनुसार कुणबी जातीचे दाखले देण्याचा निर्णय मागे घेतला नाही तर कुणबी समाज रस्त्यावर उतरेल असाही इशारा दिलाय आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
सर्व शाखीय कुणबी कृती समितीची काल Nagpur आत बैठक झाली. अतिशय महत्त्वाची अशी बैठक होती आणि त्याच्यात काही महत्त्वाच्या मागण्या आणि काही निर्णय झालेले आहे. संपूर्ण या बैठकीत मुख्य प्रवक्ते राजेशजी काकडे आपल्यासोबत आहेत. राजेशजी, काल काही महत्त्वाचे निर्णय आपल्या बैठकीत झाले, काय मुख्य प्रामुख्याने निर्णय झाले आणि काय मागण्या आपल्या?
आमचा विरोध आहे की त्यांनी कुणबी जातीचे प्रमाणपत्र सरकारने मनोज जरांगे यांना देता मनोज जरांगे व मराठा समाजाला देता कामा नये ही मागणी घेऊन आम्ही सरकारकडे सामोर जातो आहे. तशा प्रकारचे दुसऱ्या धर्माला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देता येणार नाही ही भूमिका शासनाने त्या ठिकाणी स्पष्ट करायला पाहिजे. हे सांगण्याकरता आणि ते संघटितपणे सांगण्याकरता पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन उभं करतोय आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही सरकारला सांगणार आहे की कुणबी जात काही खैरात नाहीये की तुम्ही खैरातीचे प्रमाणपत्र समजून सर्वांना देत जाल आणि त्याच्यामुळे या सामाजिक बंधनामध्ये, या सामाजिक वातावरणामध्ये, या राज्यामध्ये तुम्ही दूषित वातावरण निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे करत असेल तर तुम्ही ते सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहात, ते तुम्ही करू नये हे सांगण्याकरता आमच्या या कालच्या संघटनेची आमची मीटिंग झाली.
धन्यवाद. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee चोवीस तास.